मंडळी, 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात गाजलेला मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. 2019 साली राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये गेलेल्या mohite patil कुटुंबातील dhairyasheel mohite patil यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत ही लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. याच मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे शरद पवारांनी पुन्हा एकदा आपला करिश्मा दाखवलाय असं बोललं जाऊ लागलं होतं. भाजपच्या रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात dhairyasheel mohite patil यांनी टक्कर देत माढा लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. इथं लढत जरी रणजीतसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध dhairyasheel mohite patil अशी झाली असली तरी या मतदारसंघामध्ये अजून दोन नेत्यांची नावं नेहमी चर्चेत राहिली होती. त्यातलं पहिलं नाव म्हणजे malshirasचे विद्यमान आमदार ram satpute आणि दुसरं नाव म्हणजे ज्येष्ठ नेते उत्तमराव जानकर. malshirasमधून आमदार असलेल्या ram satpute यांना भाजपाकडून solapur लोकसभेसाठी उमेदवारी दिली होती, पण काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी ram satpute यांचा इथून पराभव केला. त्यामुळे आता ram satpute पुन्हा एकदा vidhansabha निवडणूक लढवण्याची तयारी करतायत अशी शक्यता आहे. शिवाय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते उत्तमराव जानकर यांची उमेदवारी नुकतीच dhairyasheel mohite patil यांनी पुन्हा एकदा जवळपास निश्चित केले. त्यामुळे malshirasमध्ये ram satpute विरुद्ध उत्तमराव जानकर यांच्यात थेट लढत होईल अशी शक्यता वर्तवली जाते. मग काय असेल malshiras विधानसभेचं चित्र? ram satpute आपला गड राखतील की मग उत्तमराव जानकर त्यांच्या गडाला इथून सुरुंग लावतील, याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या वेळी solapurमधून उत्तमराव जानकर यांचं नाव चर्चेत होतं. याचं कारण म्हणजे solapurमधून उमेदवारी न मिळाल्यामुळे उत्तमराव जानकर नाराज असल्याच्या चर्चा होत होत्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यासाठी खास हेलिकॉप्टर सुद्धा पाठवलं होतं. जानकरांनी फडणवीसांशी चर्चा केली. चर्चा सकारात्मक झाल्याच्या बातम्या सुद्धा आल्या, पण बाजी पलटून टाकत जानकरांनी शरद पवारांना साथ दिली. याच उत्तमराव जानकरांनी दिलेल्या साथीमुळं आणि केलेल्या मदतीमुळं solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाला होता. यासोबतच ram satpute चर्चेत आले ते dhairyasheel mohite patil यांनी तुतारी हाती घेताना केलेल्या भाषणामध्ये बीडचं पार्सल परत पाठवणार असा ram satpute यांच्या केलेल्या उल्लेखामुळं. तुला एका रात्रीत आमदार केला, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला परत पाठवण्याची धमक आमच्यात आहे, असं ओपन चॅलेंज यावेळी मोहिते पाटलांनी ram satpute यांना दिलं होतं. या निवडणुकीत ram satpute यांचा solapurमधून पराभव झाला. त्यामुळे आता ते पुन्हा एकदा आपल्या malshiras मतदारसंघातून vidhansabha निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. असं असलं तरी भाजपा किंवा महायुतीकडून अद्याप malshiras मतदारसंघाबाबत कोणतंही विधान करण्यात आलेलं नाहीये. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीकडून इथून उत्तमराव जानकर हेच उमेदवार आहेत हे निश्चित मानलं जाते.
जानकरांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी जयंत पाटील यांनी त्यांच्या उमेदवारीचे थेट संकेत दिले होते. आता नुकतंच पुन्हा एकदा खासदार dhairyasheel mohite patil यांनी सुद्धा जानकर यांचे नाव फायनलच आहे असं सांगत पुन्हा एकदा उत्तमराव जानकर हेच आपले malshiras vidhansabha मतदारसंघाचे उमेदवार असतील असा संदेश दिलाय. जानकरांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर थेट अजित पवारांना आव्हान द्यायला सुरुवात केली होती. नुकतंच त्यांनी कागलमध्ये समरजित सिंह घाटगे यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी सुद्धा तुफान फटकेबाजी केली होती. त्यामुळे आता malshiras vidhansabha मतदारसंघात उत्तमराव जानकर कशी लढाई देतील याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण दुसरीकडून मात्र malshiras तालुक्याचे विद्यमान आमदार ram satpute यांच्या नावाबाबत अजून कोणतीही चर्चा पुढे येताना दिसत नाहीये. नवरात्रामध्ये महायुतीची उमेदवारांची पहिली यादी जाहीर होईल असं बोललं जाते. साधारणपणे सध्या आमदार असणाऱ्या जागांवरती त्याच पक्षाला किंवा त्याच उमेदवाराला तिकीट मिळण्याची शक्यता महायुतीमध्ये बोलली जाते. त्यामुळे उत्तमराव जानकर यांच्या विरोधात विद्यमान आमदार ram satpute यांचं नाव इथून निश्चित मानलं जाते. दरम्यान पार्सल बीडला परत पाठवणार या टीकेवरती ram satpute यांनी सुद्धा व्यक्त होत आपलं मनोगत दिलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर ram satpute यांनी भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यामधून मोहिते पाटलांना पुन्हा एकदा आव्हान दिलं होतं. माळशिरसमधून 1,80,000च्या मतांचं लीड देण्याच्या मोहिते पाटलांनी गोष्टी केल्या होत्या, परंतु त्यांना 80,000चं लीड सुद्धा घेता आलं नाहीये अशा शब्दात ram satpute यांनी मोहिते पाटलांवर यावेळी टीका केली होती. शिवाय malshiras सोडून मी कुठेही जाणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत येथील जनतेसाठी स्वतःला मातीत गाडून घेईन, मी मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कार सुद्धा malshiras तालुक्याच्या मातीतच करा अशी भावनिक साद यावेळी आमदार ram satpute यांनी माळशिरसच्या जनतेला घातली होती. त्यामुळं लोकसभेचा पराभव स्वीकारत आता ram satpute पुन्हा एकदा नव्यानं malshiras विधानसभेवर लक्ष केंद्रित करतायत असं चित्र दिसतंय. एका गरीब शेतकरी कुटुंबातून येऊन आमदार होण्यापर्यंतचा ram satpute यांचा प्रवास उल्लेखनीय आहे. त्याचमुळे सर्वसामान्य जनता ram satpute यांना आपल्यातलाच एक माणूस म्हणून बघते. असं असलं तरी 2019च्या vidhansabha निवडणुकीत ram satpute यांना mohite patil गटाची साथ मिळाली ही गोष्ट सुद्धा नाकारता येत नाही. मग आता उत्तमराव जानकर आणि mohite patil हा 30 वर्षांपासून एकमेकांचा वैरी असणारा गट आता एक झालाय. जानकरांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोहिते पाटलांना केलेल्या मदतीची परतफेड करण्यासाठी mohite patil गट जानकरांना मदत करेल आणि त्यांच्याकडून ram satpute यांना तगडं आव्हान दिलं जाईल यात शंका नाही. 2019च्या vidhansabha निवडणुकीवेळी ram satpute यांनी अवघ्या 2590 मतांनी उत्तमराव जानकरांचा पराभव केला होता. हा जानकरांचा निसटता पराभव होता. त्यामुळे आता यंदा malshiras vidhansabha मतदारसंघात काय राजकीय गणित घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र इथं महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि महायुतीतील भाजपा यांच्यात थेट आमनेसामने लढत होईल यात मात्र शंका नाही.
मग Ram Satpute आपला गड राखतील की uttamrao jankar या मतदारसंघात भाजपला हादरे देतील, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन राजकीय अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.